मस्त योगायोग आहे. तर बरं झालं, याच्यानंतर पुढे आता बड्डे सेलिब्रेट करताना मला दोनच्या ऐवजी एक केकमध्ये भागणार आहे, माझा खर्च थोडासा वाचणार आहे.
आता हिला तयार करते मी पटकन आणि नवीन ड्रेस आणलेला तिच्या बाबांनी नवीन नवीन शॉपिंग मधला.
बेस्ट जोडी, कशी वाटली जोडी? एक नंबर.
पुढच्या वर्षी पिली खाऊ घालते तुम्हाला. थांब मामी, मी घालते म्हणजे.
<laughs> मामी.
ती घाला आपण.
तो तर लोक आजोबा खायले, तो नाहीच खायला.
बायकोच्या हातचं जरा जास्त गोड लागलं का?
दोघं ज्यांचा वाढदिवस नाही ते ब्लेझर घालून बसलेत आणि ज्याचा वाढदिवस आहे ते सिम्पल ड्रेस.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मी मनापासून स्वागत करतो. आजचा ब्लॉग खूप छान असणार आहे आणि अगोदर मी ब्लॉग सुरू करण्यापूर्वी काही गोष्टी मी क्लिअरिफाय करू इच्छितो. तर बघा, जो काय डिलिव्हरीचा हा कालावधी होता ना, याच्यामध्ये काही ब्लॉग वगैरे आले आहेत, थोडं लेट आलेले आहेत. म्हणजे ॲक्च्युली मी मुंबईला होतो, तिथून मग गावी वर्षाला पाठवण्यासाठी मी सुट्टीसाठी 2 दिवसासाठी आलेलो होतो आणि सर आले, मग घेऊन जाणार होते. तेवढ्यात अचानक आम्हाला डिलिव्हरीचा C-सेक्शन वगैरे करण्याचा निर्णय घ्यावा लागला. आणि हो, बरेच अजून पण कमेंट येत आहेत आणि सुरुवातीला पण आलेले आहेत की बाबा डिलिव्हरी डेट काय आहे किंवा डिलिव्हरी कधी झाली. तर डिलिव्हरी डेट आहे बघा 5 सप्टेंबर. म्हणजे 5 सप्टेंबरला, म्हणजे आपल्याला डॉक्टरांनी दिली होती 15 सप्टेंबर डिलिव्हरी डेट, परंतु कसं आहे, त्या महिन्यामध्ये काही फिक्स नसते असं म्हणतात डॉक्टरांना. आपल्या सर्वांना माहिती आहे की बाबा मागे पुढे ते होत असते, अंदाजे डेट दिलेली असते. परंतु बिफोर जवळपास 10 दिवस डिलिव्हरी झाली आणि 5 सप्टेंबरला ॲक्च्युली म्हणजे ती वर्षा इकडे येणार होती. म्हणजे मला वाटत होतं की बाबा वर्षा तिकडे जाणार, आता तिचा बड्डे पण सेलिब्रेट करायला येणार नाही वगैरे असे विचार होते. परंतु वर्षाचा बड्डे 5 सप्टेंबरला असतो आणि आई म्हणजे अगोदर आम्ही 8व्या महिन्यात 7व्या महिन्यात चर्चा करायचो. ज्यावेळेस 8व्या महिन्यामध्ये की डॉक्टरनी ज्यावेळेस डिलिव्हरी डेट दिली 15 सप्टेंबर, मी म्हणायचो अरे 5 सप्टेंबर वगैरे तर 10 दिवसाचा फरक आहे तुमच्या दोघांमध्ये असं म्हणायचं. पण सप्टेंबर महिन्यामध्ये दोघांचा अथवा दोघींचा म्हणजे मुलगा झाला तर अशा हिशोबाने की बाबा बाळाचा आणि तुझा बड्डे सप्टेंबर महिन्यात येईल असा गृहीत होतो. परंतु कसा योगायोग असं घडून आला बघा की अपेक्षित नव्हतं. आणि 5 सप्टेंबरलाच त्या दिवशी सीझर करावं लागलं अचानक. आणि डॉक्टरांना ज्यावेळेस डिस्चार्जच्या वेळेस सांगितलं की बाबा असं असं वर्षाचा पण बड्डे 5 सप्टेंबरला आहे म्हणल्यानंतर मॅडम मग खूप खुश झाल्या, म्हणल्या अरे वा किती मस्त योगायोग आहे. तर बरं झालं, याच्यानंतर पुढे आता बड्डे सेलिब्रेट करताना मला 2च्या ऐवजी 1 केकमध्ये भागणार आहे, माझा खर्च थोडासा वाचणार आहे, त्याचा भाग आहे. परंतु असं शक्यतो होत नाही, तर ते झालं. आणि 5 सप्टेंबरला सीझर झालं. आणि मला तिथनं बघा किती मे बी 3 पासून हां मला 15 दिवसाच्या रजा मिळाल्या, एमर्जन्सी रजा EL. आणि मग 18 तारखेला माझ्या रजा संपणार होत्या. मग मधल्या कालावधीमध्ये सर असतील सोबत आपल्या, ट्रीटमेंट घेणं असेल आणि काय अडचणी आलेल्या त्या सगळ्या गोष्टी आणि टाके वगैरे काढल्यानंतर इकडे आणून सोडलो, म्हणजे 17ला हां मे बी, आणि 18ला मी मुंबईला गेलो. मग त्या कालावधीमध्ये काय झालेलं माहिती आहे का, आपले ब्लॉग थोडेसे लेट आले आणि डिलिव्हरी झाली का आणि काय झालं, बरेच कमेंट येत होते. पण त्यावेळेस 2-4 दिवस गॅप पण पडलेला, कारण त्यावेळेस पहिलं प्राधान्य त्या आपल्याला हॉस्पिटलमध्ये पेशंटला वगैरे देणं गरजेचं होतं. त्याच्यामुळं ब्लॉग शेअर केले नव्हते आणि जरी शेअर केले तर सगळं निवांत झाल्यानंतर त्याच्यानंतर मग ती काही करू शकत नव्हती. त्यामुळं आपली यूट्यूब फॅमिली आहे एवढ्या आतुरतेनं बऱ्याच दिवसापासून वाट बघते गुड न्यूजची, त्यामुळं मग ते जे काही मी थोडे थोडे क्षण म्हणजे बऱ्याच घेता आले नाहीत मला, मिस झाले. आणि मी बऱ्याच ब्लॉगमध्ये दिसत नाही मी, का कारण मी शूट घेतोय बघा जसं जमलं तसं, माझं कोणी घेतलेलं नाही, कारण कसं होतंच आम्ही दोघं तिघं ना, आम्हाला आमच्यावर जबाबदाऱ्या भरपूर होत्या, त्यामुळं असो. तर जे काही एकंदरीत मी शूट घेतलं होतं ना की बाबा आयुष्यामध्ये हे मोमेंट्स आहेत ना आपल्याला आठवणीत राहतील आणि रिमाइंड होतील आणि अशा आठवणी जपून ठेवल्याच पाहिजे. आता स्त्रीच्या वेळेस आहे ना काही फोटो पहिल्या सुरुवातीचे किंवा काही गोष्टी आहेत ना मी त्यावेळेस शूट करून ड्राईव्हला सेव्ह करून ठेवलेले आहेत, अजूनपर्यंत आहेत. आणि ती आता बाळाचा पण फेस रिव्हील करू ज्यावेळेस ना त्यावेळेस तुम्हाला ते पण मी दाखवतो, श्री कसा दिसायचा त्या टायमिंगला आणि बाळ कसं दिसतंय, या थोड्या गोष्टी तिथं मी शेअर करतो तुमच्यासोबत. आणि मग त्याच्यानंतर मी मुंबईला गेलो आणि मुंबईला गेल्यानंतर मला ड्युटी झाल्यानंतरचा जो काही माझा पर्सनल वैयक्तिक वेळ असायचा त्या वेळामध्ये मी जेवढे काही ब्लॉग शूट केले होते ते ब्लॉग एडिट केले आणि व्हॉइसवरवर तुम्ही ओळखू शकाल आणि एडिटिंगमध्ये पण बराच डिफरन्स असणार आहे. आणि मला तेवढं फ्लुएंटली बोलता येत नाही वर्षासारखं, कारण तिचं ॲक्च्युली <clears throat> शाळेवरचा अनुभव टीचिंगचा आहे आणि तिला आवड आहे या क्षेत्रामध्ये. माझं कसं मी वर्ष असते म्हणून मी थोडं थोडं बोलत असतो, पण असं टोटली पूर्ण ब्लॉग शूट करायचं, एडिट करायचं हे मला माहीत नव्हतं. परंतु परिस्थितीनुसार आहे ना त्या गोष्टी तुमच्यासोबत आपल्या फॅमिलीसोबत शेअर करता याव्या म्हणून मी ते घेऊन गेलो, म्हणजे सगळा डाटा आणि एडिट करून आहे ना तुमच्यापर्यंत आत्तापर्यंत शेअर केला.
आणि कसा वाटला, माझ्याकडनं बऱ्याच चुका बी झाल्या असेल बघा, कसं एडिट केलं मला माहिती आहे आणि म्हणजे कसं एडिट झालं काय मी माझं इव्हॅल्युएशन करू शकत नाही. तुम्हीच सांगू शकता की बाबा बरं होतं का, कमेंट करून नक्की सांगा. आणि तिथून मग माझी आता वीकली म्हणजे 1-2 दिवस सुट्टी आहे म्हणून मी इकडे आलो आहे. आणि ॲक्च्युली आई भाऊ पण आज येणार होते, परंतु मला 11th आवरला फोन आला की बाबा भाऊ म्हणले की थोडंसं महत्त्वाचं काम निघालं आहे आणि आजच्या ऐवजी 2 दिवसानंतर येणार होत असं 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 बोलले भाऊ. म्हणजे माझा विचार होता मी तिकडं जाऊन मला तिकडं पण भरपूर काम होते, परंतु ते दोघं बाळाला बघायला येणार होते, त्यामुळं म्हणलं इकडंच थांबावं, इकडंच ते पण येणार होतं, परंतु ते त्यांचं कॅन्सल झालं, ते 2 दिवसांनी येतील ही. <clears throat> तर सांगायचा उद्देश एवढं बॅकग्राऊंड एवढाच आहे की बाबा हे जी ब्लॉग येत होते ते मी मुंबईमध्ये एडिट करून आहे ना माझ्या वेळामध्ये ते तुमच्यासोबत शेअर करत होतो. आता इथून येणारे ब्लॉग हे एकदम अपडेट डेट वाईज असणार आहे तर, आणि जसं जमल वर्षात तसं खूप महत्त्वाच्या तर भेटायला येणारे आपल्या आई भाऊ असतील, भाऊ असेल, बाळाच्या आत्या वगैरे कोण कोण येते, कसं येतंय, काय असणार आहे, बाळाशी रिलेटेड बऱ्याच गोष्टी येतात, ते तुम्हाला आता इथून पुढे डेली अपडेट ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि माझ्या परीनं जेवढं विश्रांती वर्षाला मिळेल तेवढं मी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आता ह्या 5 तारखेला आपल्या म्हणजे उद्या <clears throat> 1 महिना होणार आहे बाळ येऊन, तर एवढा कालावधी तर कमीत कमी मी तिला विश्रांती मिळावी, तिला स्क्रीनपासून वगैरे लांब ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि तर आज चिकूचा बड्डे आहे आणि बड्डे सेलिब्रेट पण करायचं आहे, थोडीफार तयारी वगैरे करायची आहे बहुतेक. तर मग चला आपण बी काही सहकार्य करता आलं तर करावं, जेणेकरून कसं बड्डे सेलिब्रेट करण्यामागं बघा दुसरं तिसरं कारण काय नाही, मुलं त्यांना सहभागी करून घेतलं, ॲक्टिवली पार्टिसिपेट करतात आणि खूप म्हणजे एक ते कौशल्य असतं, त्यामध्ये काही स्किल पण डेव्हलप होत असतात आणि आनंदाचं वातावरण द्विगुणित होत असतं बघा. तर चला आता ब्लॉग कंटिन्यू करतो.
बसला का ठीक आहे? लगेच येतो हा मी.
तर बड्डेसाठी लागणारं काही साहित्य वगैरे होताना केक वगैरे आणण्यासाठी सर, ताई, चिकू आणि शौर्य मुरुडला गेले. स्त्रीला पण जायची इच्छा होती, परंतु एवढ्या सगळ्यांना बसता येणार नाही आणि परेशानी होईल म्हणून मी सांगितलं स्त्रीला की आपण उद्या जाऊया, आपल्याला पण बरीचशी खरेदी करायची आहे. तर मुरुडहून जे काही बड्डेचं साहित्य आणलं होतं, जास्त काही नाही पण थोडेसे 2-4 बलून वगैरे आता पुढे बघू शकता. परंतु काही आपलं घरचं काही साहित्य असतं ना, त्याच्या सहाय्याने वर्षांनी ताईंनी वगैरे खूप छान डेकोरेशन केलं आणि मुलांचंही तितकंच सहकार्य होतं. हे आयडिया शौर्याची होती बरं का, जे घरात लक्ष्म्यासाठी वगैरे लाईटिंग असते ती त्यांनी तिथं लावलेली होती.
एन्जॉय चाललाय आमच्यात बघा आता चिकूच्या बर्थडेचा. आणि माझ्या ह्याच्यातला एक नग गेलेला आहे हवाला.
तर छोटा एक बसवू शकतेस, एक छोटा द्या.
एक आम्हाला छोटूसा द्या वहिनी. कसला
छोटा.
हा पिंक बारीक करा त्याला, बारीक.
एवढूसा छोटा. इथं एक छोटा असू दे बाळा आता.
नाही कुठला आहे? हे बघ.
इथं एक छोटूसा दे किरण.
7015.
आता ना बॅकग्राऊंडला पण हे असे हे आहे रियूज व्हायला.
चालू झालंय, कशाला धरायला तिथं.
हे ओळखा पाहू आम्ही हे कशात वापरतो. ज्यांनी प्रिव्हियस ब्लॉग पाहिले त्यांच्या लक्षात येईल.
हो का त्या?
श्री आहे, श्रीने काढून दिले.
दे दे.
श्री बाळा जास्त दे की थोडी.
हो, डायरेक्ट हे दे.
मला म्हणते कोण आहे की चेंगरू
अरे अर्धी कट करून दे.
लावा.
ते छोटा बघू हिरवावाला. गुरुजी गोंधळ कसा वाटतंय मग?
फार छान, फार.
गुरुजी गोंधळातले साहित्य शाळेत गोंधळ.
असे असे भरपूर विद्यार्थी सरळ केलेले.
शाळेत गोंधळ, घरी गोंधळ.
आजीला बोलवायचंय.
आजोबांना पाठवणारस लाडूला बोलवायला स्पेशल?
हा. हा.
तसं नसते सांगायचं.
मी जाणार.
होय, तुझा फ्रेंड आहे.
मी सांगतो, मी चाललोय आरतीला.
मग पप्पा तुम्ही थांबणार ना का चिकूच्या बर्थडेला?
हम्म.
असं का हो?
तुम्ही हाव की
नाही, पप्पा नसला काय ना चिकू?
हा.
मग देवाच्या आरतीला जाऊ नको का राजू?
जावा की जरा वेळाने, नाहीतर मग नंतर करू बर्थडे आपण, तुम्ही आलेस.
नाही, पोरं येते ती बारके.
आम्हाला पप्पाशिवाय झोप पण येत नाही.
कात्री बघू. हा, पप्पाच पाहिजे होता.
तर का बड्डे वगैरे नेहमी नेहमी असतोच बरं का. तर ह्या काय आपण वस्तू आणतो ना, तर हे आपण जर जपून ठेवलं ना तर हे तेवढेच आपले पैसे बचत होतात. आणि मग हे जुनंच होतं, त्याला आम्ही मस्त इथं डेकोर करायचा प्रयत्न केलेला आहे.
आजोबा आले आले.
अरे अरे, आजोबा, माझ्या फ्रेंड लागला म्हणून येतो का?
काय?
माझ्या फ्रेंड लागली.
तर आपली व्लॉग आहेत ना, प्रत्येक वयोगटातले सदस्य बघतात बरं का. वयस्करसुद्धा तेवढेच आहेत, म्हणजे जवळपास 60+ सुद्धा बरेच आपली यूट्यूब फॅमिली आहे. आपल्या आमच्या वयाची वयोगटाचे पण आहेत, लहान पण आहेत. तर छान वाटतं. आणि बघा सुरुवातीला 2000 2001च्या कालामध्ये बघा बड्डे वगैरे कुणी सेलिब्रेशन शक्यतो करायचं नाही, जे मोठे लोक ते करायचे, कुठं चित्रपटात वगैरे बघायचं. आणि आपला कधी बड्डे सेलिब्रेट होईल असं वाटलं होतं. आणि आपल्या वर्गामध्ये बघा एक कोण, तुम्ही कोण कोण रिलेट करता ते मला कमेंट करून नक्की सांगा की बाबा आपल्या वर्गात आहे ना 1 जानेवारी, 1 जून, 1 जुलै या जे डेट ऑफ बर्थ आहे ना जे 50% असायच्या. कारण कसं आहे, कन्फर्म जन्मतारीख माहीत नसायची, त्यामुळे शिक्षक जे सांगतील ना ते जन्मतारीख, त्यामुळे रेकॉर्डला सुरू झाली की तसं त्या पद्धतीनेच माझीसुद्धा डेट ऑफ बर्थ आहे खरं सांगायला गेलं तर.
तर ना श्री आणि शौर्यनी ब्लेझर वेअर केले. दोघांनाही सांगितलंय बर्थडे बॉय चिकू आहे, तुम्ही नका ते वेअर करू. आणि छानपैकी छान टी शर्ट आणले तर दोघांना ते घाला. पण काय दोघांनी डिसाईड केलं ते ऐकायलाच तयार नाही. तुमची मुलं असं कधी करतात का सांगा?
<laughs>
कारण की कसं आता त्यांचं असं झालं की ते ट्युनिंग करायला लागलेत, मॅचिंग या त्या गोष्टी. तर बघू आता कसं काय करतात ते. दोघांनी पण वेअर केलं. आणि आता हिला तयार करते मी पटकन. आणि नवीन ड्रेस आणलेला तिच्या बाबांनी नवीन नवीन शॉपिंग मधला, तर तो तिला आता मी घालणार आहे. आणि हे बघा, हा वाला आहे असा. तर पटकन आम्ही वेअर करतो. छान छान आता ड्रेस वेअर केलेला आहे. आणि आता दिवा मुटका बनवते मामी आमची. आणि आता चला पटकन, हाय ना मामी?
हो.
आणि मामी आणि मला चेंज करायला अजिबात वेळ मिळालेला नाही, कारण की मामा खूपच जास्त चिडत आहेत, किती उशीर झाला मुलं येऊन थांबले तुम्हाला ना. त्यामुळे आम्ही आहे असंच असणार आहोत.
हम्म.
त्यामुळे आमच्या दोघींच्या लुककडे दुर्लक्ष करा. एखाद्या दिवशी नवीन निवांत आम्ही ना छान शूट करू, छान कपडे वेअर करू. आमच्या दोघीची एक साडी सेम आहे, तर ती कोल्हापूरमधून ह्यांनी आणली की मग आमच्या दोघीचं एक छान फोटोशूट करू.
हम्म.
<laughs> चला.
आपल्या दोन साड्या सेम आहेत, कुंकाची पण.
तर इथं केक बघू शकता, हा सुंदर आईस केक आहे ना, चॉईस केलेला होता चिकूने आणि ते घेऊन आलेले मुरुडवरनं.
तर आता ना बघा, दोघं ज्यांचा वाढदिवस नाही ते ब्लेझर घालून बसलेत आणि ज्याचा वाढदिवस आहे ते सिम्पल ड्रेस.
तर माझा पहिला बड्डे आहे ना, मी D.Ed.ला असताना माझ्या मित्रांनी सेलिब्रेट केलेला. तर बघा, म्हणजे वयाच्या कितवी 19-20व्या वर्षी हा माझा पहिला बड्डे झालेला. तर तुमचा कधी फर्स्ट बड्डे सेलिब्रेट झाला ते कमेंट करून नक्की सांगा.
नुसता धिंगाणा धिंगाणा आहे.
आणि इथं बड्डेसाठी बघा आई वगैरे आता ऑप्शन वगैरे चालू आहे. आणि बघा हे दोघा तिघांच्या बड्डेचं वैशिष्ट्य आहे बघा. अगोदर शौर्य आणि श्री असायचे, एकाचा बड्डे असला की दुसऱ्याला कपडे कंपल्सरी असायचे. आणि त्या पद्धतीनं दोघालाही खुर्चीमध्ये बसून कुणाचा बड्डे आहे ते ते समजायचं नाही. त्या पद्धतीनं आता हे तिघ आहेत आणि आता नेक्स्ट टाईम आता चौघं असणार आहे, म्हणजे आपली दीदी पण त्याच्यामध्ये ॲड असणार आहे. असा दंगा घरामध्ये असतो, भारी वातावरण आहे एकदम, हसत खेळत मस्त.
असंच असते दरवेळेस यांचा वाढदिवस ग्रुप मध्ये.
तर बघा आमचे बड्डे वगैरे काय असेल ना तर एक ते साधे सिंपल असतात आणि बाप्पांनाही आवडत नाही जास्त मोठं तसलं काही केलेलं. आणि वर्षाला सगळ्यांना इवन सगळ्यांनाच आवडत नाही. साधे सिंपल एक आठवणी राहाव्या म्हणून आम्ही मुलांसाठी करतो बड्डे. आणि आमचे ॲनिव्हर्सरी असेल किंवा स्त्रीचा एक बड्डेसुद्धा आम्ही ना अनाथ आश्रमामध्ये केलेला, वृद्धाश्रमामध्ये सेलिब्रेट केला. ज्यांनी अगोदरपासून आपले ब्लॉग बघतात त्यांना ते माहीत आहे.
काय करतोय की
मम्मी ती दे ना माझ्याकडं.
आणि काय बघायला ती?
सगळं बघायचं असतं समोर.
कुणाला द्यायचंय?
हिला.
हिला?
ती दे म्हणजे सामान आहे का?
चिक्कू थोडासा आजारी आहे तरी पण बघा किती क्यूट दिसायला लागलाय आणि त्याची चॉईस पण खूप छान आहे. कपडे वगैरे तो खूप छान चॉईस करतो. आणि बघा आपल्या घरातील सगळ्यात उत्साही व्यक्ती म्हणलं तर वर्षा आहे आणि सगळ्यांना तिनं वेटे देते, सगळ्यांना आनंदी ठेवण्यासाठी प्रयत्न करते.
लय गोंधळ घालतात अगं हे.
आता कमेंट अशा येणार आहेत की बर्थडे कुणाचा तेच लक्ष देणार आम्हाला.
अहो, पहिला तरी चेहराच ठेवत नाही केकवर. इकडे ये श्री. थांबा जरा. हा.
बघा काही कमेंट आले त्या दिवशी शॉपिंग करताना की बाबा दादा तुम्ही बाळासाठी घेतलं पण स्त्रीसाठी काहीच नाही घेतलं. तर ते लहान एकदम न्यू बॉर्न बेबीसाठी शॉप होतं आणि मला वेळ पण नव्हता, त्यामुळे नाही घेतलं. त्याच्या काही डिमांड्स आहेत पुढे तुम्हाला अपकमिंग ब्लॉगमध्ये दिसतील की त्याने काय मागितलं आहे. कारण कसं वेस्ट घेण्यापेक्षा त्यानं त्याला जे आवश्यक आहे किंवा शैक्षणिक साहित्य आहे त्याने काही डिमांड ठेवल्या आहेत त्या द्यायचा प्रयत्न करतो आणि बिलकुलच कधीही दुर्लक्ष होणार नाही. आणि असा आनंदात आम्ही बड्डे सेलिब्रेट करतोय, बघू शकता तुम्ही.
तिघाला पण ऑप्शन.
खूप छान असतं ग्रामीण भागामध्ये बघा वातावरण. असं बड्डे सेलिब्रेशन तुमच्याकडं असतं का ते कमेंट करून नक्की सांगा. कारण कसं आहे बघा, एकाचा बड्डे असलं की तिघाचं सगळं बघू शकता. ताईंनी तर हसत खेळत बघा की ते धमाल केली सांगतो. तर या बड्डे सेलिब्रेशनला तुम्ही काय नाव द्याल आणि कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा.
पोळ्या इथल्या एक लाख.
थांब थांब.
God bless you.
हात लाव की. थांब सोडू.
त्याला घात लावून दे.
लावा तिघं पण पापा. हा छान. पहिला कुणाला? आजोबाला चारायचा.
वा, छान छान छान.
आजोबाला चार पहिला.
आजी आजोबाला अगोदर.
हा, उठा.
अरे पप्पा आले हो काय?
काय एकदम राईट टायमिंगला आले.
या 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 या.
केक कट करायला एकदम
आणि
हा चला.
बरोबर टायमिंग.
आजोबाला चारा आधी.
हा
आजोबाला चार ये.
अगं बाई,
तू आकर लोक आजोबा खायले, तू नाहीच खायला.
एवढी हिंमत.
तर चिकू बघू शकता किती म्हणजे शेंडीफळ असते ना, किती आगाव असते तुम्हाला इथे समजेल की बाबा बाप्पांना किती घाबरतात सर, वर्षा आणि मी सुद्धा बरं का, हे सांगायची गरज नाही. आमची तर बिलकुल हिंमत होत नाही, आम्ही जास्त बोलतही नाही. आणि सर सुद्धा एवढे मोठे होऊन आजू पण आहे ना बऱ्याच गोष्टीमध्ये कुठल्याही परमिशनशिवाय म्हणजे परमिशन घेतल्याशिवाय कुठलंही काम करत नाहीत. आणि चिकू डायरेक्ट गाला लावला त्यावेळेस आम्ही सगळे आवाक झालो ॲक्च्युली. तर हे लहान मुलांचा हक्क असतो आजी आजोबांवर वगैरे, तर तेच करू शकतात.
तर मग चालू कर.
आपण हे असं एवढं मोठं धाडस नक्कीच करू शकत नाही.
तुम्ही खाऊ घाला की नवऱ्याला कवा तरी, बघू द्या आम्हाला.
जरा तुम्ही.
खाऊ घाला. हा, खाऊ घाला.
नग त्यांना.
हा, खाऊ घाला.
आओ खाऊ घाला.
हा.
बघा धरा.
आपल्या आपल्या भावालाच. बर बर.
लावू नका, लावू नका.
लावत नाही. नाही लावत.
तुम्ही खाऊ घाला, मी लावतो.
हा, खाऊ घाला सगळं.
अरे वा, एवढं शांतपणे सभ्य कसं काय?
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
आता लेकरच पुढे आता आपल्या काय.
तर अशा पद्धतीने आमचं शॉर्ट बट स्वीट असं सेलिब्रेशन बड्डेचं झालंय. कसं वाटलं तुम्हाला सांगा. तर चला तर मग भेटूया आपण लवकरच. खूप दिवसांनी मी म्हणते की म्हणजे व्लॉगमध्ये असं ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करून की भेटूया लवकरच, हे मी डिलेवरीच्या अगोदर जे व्लॉग आहेत ते त्यात बोललेले असेल. परत सगळे जवळपास व्लॉग यांनीच कव्हर केलेले आहेत.
आपणच एक ना कुणाला खाऊ घातला, आपल्यालाच कोण चारलं.
<laughs> बरोबर आहे.
सगळ्यात बेस्ट गोष्ट आहे, कधी पण काय बनवायला लागलं ना अगोदर स्वतः खायचं, त्यानंतर दुसऱ्याला द्यायचं.
वहिनीचं वाक्य एकदम परफेक्ट आहे, कारण का कुणी आवर्जून म्हणत बसणार नाही आपणच.
हो ना, म्हणत नाही करणाऱ्याला की बाबा तुम्ही खाल्लं का, हे लक्षात पण राहत नाही.
आणि मग
थोडं कमी चाकून बघत असत.
ते योग्य आहे.
बेस्ट जोडी, कशी वाटली जोडी?
ननंद भाऊजाई.
एक नंबर.
थांबा, मी पण खाऊ घालते तू.
थांबा काढून देते हे मधलं खाऊ.
पुढच्या वर्षी पिली खाऊ घालते तुम्हाला.
होय.
थांब मामी, मी घालते म्हणजे लाव थोडं.
<laughs> मामीची लय फेवरेट आहे. <laughs> मी खाल्लंय आता, मला राहू द्या, बस झालं.
ते
नाही, घ्या की थोडस.
गोड गोड झालं, गोड खाल्लं.
माशाचा खेळ कवा.
ताईंनी खाऊ घातले की मला,
आज काय आपल्या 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 भावाला खाऊ घातलंय.
आणि मला ना या रूम मधला <laughs>
भैयाला खाऊ घालते लय शान.
नाही, मी त्यांना खाऊ घालते आणि असं केलं का नाही का बरं त्यांना राग आला होता,
उशीर झाला म्हणून.
तरी येळवर आला की.
हा.
आरती.
हो. बायकोच्या हातचं जरा जास्त गोड लागलं का की?
खावा मग अर्धा
कडू लागला असेल, कडू लागला असेल, पण आता म्हणायला पाहिजे आहे की नाही?
<laughs>
गोड लागलं.
शादी का लड्डू जो खाए वो भी पचता है, जो ना खाए वो भी पचता.
तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. तर बघा, काही अडचणीमुळे आपण आज चिकूला गिफ्ट आणू शकलेलो नाही, कारण दोन्ही गाड्या पप्पांना तिकडे लागणार होती आणि सर पण शाळेला गेले होते. त्यामुळं उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आपण चिकूला काय घेतलं हे ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर उद्याचा ब्लॉग पण पाहायला.